नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हिंदी राष्ट्रभाषा नाही, ती अधिकृत भाषा आहे, आर अश्विननं केलेलं वक्तव्य पुन्हा चर्चेत. भारतीय संघाचा स्टार गोलंदाज आर अश्विननं ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर असताना आंतरराष्ट्रीय क्रिकेटला रामराम करण्याचा निर्णय घेतला होता. निवृत्ती घेतल्यानंतर अश्विन तुफान चर्चेत आला. आता क्रिकेटपासून दूर असताना तो वेगळ्या कारणांमुळे चर्चेत आलाय. अश्विननं एका कॉलेज इव्हेंटला हजेरी लावली होती. या इव्हेंटमध्ये त्यानं हिंदी भाषेबद्दल वक्तव्य केलं. त्यानं केलेल्या वक्तव्यानंतर नव्या वादाला तोंड फुटलंय. नेमकं काय घडलं जाणून घ्या. अश्विननं एका कॉलेज इव्हेंटला उपस्थिती दर्शवली. या इव्हेंटमध्ये त्यानं विद्यार्थ्यांसोबत संवादही साधला. विद्यार्थ्यांशी संवाद साधत असताना त्यानं विचारलं की कोणाला हिंदीत प्रश्न विचारायचा आहे का? मात्र कुणीही हात वर केला नाही. त्यापुढे बोलताना अश्विन म्हणाला, मला हे सांगावं वाटलं, हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नाही, ती अधिकृत भाषा आहे. अश्विननं खासगी कार्यक्रमात केलेलं वक्तव्य सध्या तुफान चर्चेत आहे. अश्विनच्या या वक्तव्यामुळं सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलंय.